आपण पाहत आहात महाड तालुक्यातील लोकप्रिय न्यूज चॅनल माझे महाड.
महाड शहराच्या विकासाला गती देण्यासाठी सोमवार दिनांक सात ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी विविध ठिकाणी भव्य भूमिपूजन व उद्घाटन समारंभाचे आयोजन करण्यात आले. या कार्यक्रमाचे उद्घाटन सन्माननीय नामदार श्री भरतशेठ गोगावले यांच्या शुभहस्ते करण्यात आले. कार्यक्रमाची सुरुवात गांधारी पूल येथून करण्यात आले. यानंतर महाडच्या विविध भागांमध्ये विकास कामाच्या भूमिपूजन आणि उद्घाटनाचे सोहळे पार पडले. या उपक्रमांतर्गत रस्ते सुधारणा, जलवाहिनी व सार्वजनिक सुविधांवर महत्त्वाचे प्रकल्प घेतले जात आहेत, जे महाड शहराच्या सर्वांगीण विकासासाठी आवश्यक ठरले आहेत. या महत्त्वाकांक्षी उपक्रमाला महाड शहरातील नागरिक व मान्यवरांनी मोठ्या संख्येने उपस्थिती राहून त्यांच्या उत्साहाची जाणीव करून दिली. विकासाच्या दृष्टीने या उपक्रमांना शहरातील जनतेचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. महाड शहराच्या उज्ज्वल भविष्यासाठी हे प्रकल्प एक नवी दिशा दाखवत आहेत. महाडच्या विकासाला गती देणारे हे उपक्रम निश्चितच शहराच्या भविष्यासाठी लाभदायक ठरतील.
घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पवित्र स्मृतीला अभिवादन करतो. मराठी मनाचे माननीय हिंदुहृदय सम्राट आदरणीय सर सेनापती बाळासाहेब ठाकरे यांना अभिवादन करतोय. महाराष्ट्र राज्याचे लाडके मुख्यमंत्री आदरणीय एकनाथ शिंदे साहेब. या संपूर्ण इथपर्यंत आज सगळी जी काय झालेली आणि जी काय करायची त्यामध्ये तीन चार मोठी कामं आहेत. फक्त भाजी मंडईची दोन दिवसानंतर करतो आम्ही. काही तांत्रिक बाबीची अडचण आहे, कारण विरोधकांच्या पोटामध्ये गोळा उठलेला आहे की एवढी विकास कामं ते हडबडून गेले. त्याचं कारण आहे, कारण तुमच्या आयुष्यामध्ये कधी काय जमलं नाही, ते सव्वा दोन वर्षामध्ये भरतशेठनी केलं म्हणून यांच्या पोटात दुखतंय, बाकी काही नाही. आजच्या व्यासपीठावर उपस्थित सर्व मान्यवर शो आणि आमचे सर्व पदाधिकारी, महिला आघाडी, आमच्या भारतीय भाजपाचे आमच्या सर्व महिला पदाधिकारी, आपण शुभारंभ करतोय. त्यानंतर महाराष्ट्र सुवर्ण जयंती नवरत्न महाअभियान योजनेअंतर्गत महाड शहरासाठी विकास कामे रस्त्यांची ही जवळजवळ त्र्याण्णव कोटी रुपयाचे रस्ते करतोय, त्याचा आता भूमिपूजन आपण करतोय. महानगर हद्दीतील नव्याने भाजी मंडईची इमारत चौदा कोटी रुपये, महानगर हद्दीतील गांधारी पुलाचे बांधकाम साडेआठ कोटी, दीड कोटी का उघडले, सात कोटी पहिले, दीड कोटी आता परत आणि दोन कोटी त्या रस्त्याला केंबुर्लीच्या. त्यानंतर महानगरपालिका छत्रपती शिवाजी महाराज उद्यान विकसित तीन कोटी रुपये. त्यानंतर हापूस तलाव त्याचं चार कोटी रुपये, कोटेश्वरी तलाव दीड कोटी आणि पहिले अडीच कोटी. छत्रपती शिवाजी महाराज पुतळा व त्यालगतच्या उद्यानाचा विकास पंच्याहत्तर लाख रुपये. छत्रपती शाहू महाराज सभागृहाचे बांधकाम तीन कोटी रुपये. रुपये. महानगर परिषदेतील काकरतळे घटनारी इकडे सगळे सत्तावन्न लाख रुपये, असे जवळजवळ तीनशे पंधरा कोटी पंच्याऐंशी लाख रुपये. त्यानंतर आपण आज जर पाहिलं तर अंतर्गत रस्ते, सभागृह, नदीवरील घाट, त्यानंतर असे अनेक प्रकल्प आज आपण पूर्ण करतोय की जेणेकरून या महाड शहरावरती आपल्या मुख्यमंत्र्यांचं किती प्रेम आहे ते या कामांच्या स्वरूपातून आपल्याला कळणं गरजेचं आहे. त्यानंतर घरटकाळाच्या बाजूला असणार आपलं भिलारे मैदान, त्याचं सुशोभीकरण पासष्ट लाख रुपयाचं कव्हरिंग, त्याला वॉल कंपाऊंड आणि टेबल टेनिस साठी मला वाटतं पंचेचाळीस लाख रुपये, बॅडमिंटन कोर्ट. तर मंडळी, असं एकही प्रभाग नाही की त्यामध्ये आपल्या मुख्यमंत्र्यांनी काम दिलं नाही. मग आम्हाला काय पाहिजे करतोय? मग अशी कळलं आम्हाला, विरोधक नुसते कावरे बावरे झाले, कारण त्यांना कळलं काय करायचं काय नाही.
ब्युरो रिपोर्ट, माझे महाड, रायगड.